नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कुळथाची पिठी कशी बनवायची ते बघणार आहे. चला तर मग कुळथाची पिठी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पिठी बनवायला हे 2 चमचे कुळथाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात पाणी घालून मी हे भिजवून घेणार आहे. कधी कधी कुळथाच्या पिठामध्ये लाल तिखट वगैरे पण मिक्स असतं, ते सर्व आपलं पॅकेटवर लिहिलेलं असतं. जर तुम्ही रेडीमेड आणलं तर लाल तिखट वगैरे मिक्स असेल, हळद वगैरे, तर ह्याच्यामध्ये फक्त हळद मिक्स दिसते, त्यामुळे थोडा याचा पिवळट रंग आहे. असं सर्व आपण भिजवून घ्यायचं आहे पातळ करून पीठ, असं पातळ भिजवून घ्यायचं आहे. 1 कप पाणी टाकलं आहे मी याच्यात. तुम्ही लाल मसाल्यात पण करू शकता किंवा हिरव्या मिरचीत पण छान लागते पिठी. मी आज हिरव्या मिरचीत करणार आहे, हिरवी मिरची घालून, लसणीची फोडणी घालून. पिठी बनवायला गॅसवर कढई ठेवले, त्यात 1 चमचा तेल टाकायचं आपल्याला. तेल तापलं की लसणीच्या 4-5 पाकळ्या मी सोलून बारीक कापल्या त्या टाकल्या आहेत. लसूण छान लाल व्हायला द्यायचे. छान पिठीला आपल्या छान लसणीची फोडणी बसायला पाहिजे, त्याचा एक छान सुगंध येतो पिठीला. लसूण छान लाल झाले, त्यात हा एक कांदा टाकते मी बारीक कापून, 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकलाय. कांदा छान आपल्याला गुलाबी करून घ्यायचा आहे. कांदा असा आपला छान भाजला की आपण त्यात जे पीठ तयार केलं आहे कुळथाचं ते टाकायचं आहे. आता लगेचच आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं घालायचं, जेवढी पातळ पिठी करायची आहे. अजून 1 वाटी पाणी टाकते मी, नाहीतर पिठी आपली लगेचच घट्ट होते. आणि त्याला ढवळायचं आहे आपल्याला चांगलं. थोडीशी हळद कमी वाटते मला याच्यात, म्हणून थोडीशी हळद टाकते अर्धा चमचा, मीठ टाकते 1 चमचा. मिरचीचा तिखटपणा आहे म्हणून आपण त्यात लाल तिखट नाही टाकलं आहे. जर तुम्हाला लाल तिखट घालून करायचं असेल तर मिरची घालू नका, लाल तिखटच घालून करा. आणि जेवढी तुम्हाला पिठी घट्ट पाहिजे तेवढंच पाणी घालायचं आहे. मला घट्टच पिठी छान वाटते खायला, म्हणून मी थोडी घट्टच करते. ह्यात 2 कोकमं टाकते मी, कोकमाने छान आंबटपणा येतो आपल्या पिठीला. आता याला 1 ते 2 उकळ्या काढायच्या आपल्याला, जास्त उकळी नाही काढायचे. जर घट्ट अशी पिठी केली तर अशी थडथड उडते, मग आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे.
छान उकळी पण आली आपल्या पिठीला. आता याच्यात मी हा पुदिना घालते. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून मी वरून थोडासा पुदिना घालते. नुसते कोथिंबीर घातला तरी चालेल. छान अशी आपल्या पिठीला उकळी आली. आता आपण गॅस बंद करूया. पिठी जास्त शिजायला वेळ लागत नाही, कारण कुळीत पण आपले भाजलेलेच असतात जेव्हा भरडतो तेव्हा. आता गॅसची फ्लेम बंद करूया. अशी गरमागरम आपली पिठी रेडी आहे. थोडंसं खोबरं मी घालते, तुम्हाला आवडत असेल तर खोबरं घालू शकता. अशी गरमागरम आपली पिठीची रेसिपी रेडी आहे. थोडंसं खोबरं घालून मी सर्व केली आहे. खोबरं नाही घातलं तरी खूप छान लागते ही चवीला. छान अशी घट्ट झाली आहे, बघू शकता तुम्ही. घट्टच ठेवले मी. कोणत्याही भाकरीबरोबर पण खूप छान लागते, तांदळाच्या किंवा नाचणीच्या, ज्वारी बाजरीच्या. नक्की करून बघा तुम्ही अशी पिठीची रेसिपी आणि कशी वाटली कमेंटमध्ये मला कळवा. आणि तुमच्याकडे अशी पिठी बनवतात काय कुळदाची, कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडली असेल तर एक लाईक जरूर करा.